नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. डाळिंब लागवडीत महाराष्ट्रातील कोणता जिल्हा अग्रेसर आहे? तर सोलापूर हा जिल्हा डाळिंब लागवडीमध्ये महाराष्ट्रातील अग्रेसर आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर द्राक्ष. रत्नागिरी कशासाठी आहे? तर आंबा. नागपूर संत्र्यांसाठी आहे आणि सोलापूरचे डाळिंब. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात फणसाड वन्यजीवन अभयारण्य आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये फणसाड वन्यजीवन अभयारण्य आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. ठिकाण कोणते आहे? तर रायगड जिल्ह्यातील मुरुड व रोहा तालुक्यात. स्थापना कधी झाली? तर पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशीला स्थापना झालेली आहे. क्षेत्रफळ किती आहे? तर एकोणसत्तर पॉईंट एकोणऐंशी चौकिमी एवढे क्षेत्रफळ आहे. आणि वनक्षेत्र मुरुड जंजिऱ्याच्या राजाने शिकारीसाठी सुरक्षित केले होते. तसेच जमात कातकरी जमात रायगड. नेक्स्ट, रिकामी जागा ही द्वीपकल्पीय भारतातील दुसरी सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर तापी ही द्वीपकल्पीय भारतातील दुसरी सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे. त्याचबरोबर काही माहिती. उगम महादेव डोंगररांगा, बैतूल, मध्य प्रदेश. लांबी किती आहे? तर एकूण सहाशे सत्तर किमी आणि महाराष्ट्रामध्ये दोनशे आठ मिमी एवढी लांबी आहे. उपनद्या कोणत्या आहेत? तर गोमाई, अनेर, वाघूर, गिरणा, पांझरा, बुराई ह्या उपनद्या आहे. शेवट कुठे झाला? तर अरबी समुद्रात जाऊन मिळते येथे. त्याचबरोबर वैशिष्ट्य काय आहे? तर खलदरीतून प्रवास करणे. द्वीपकल्पावरील दुसरी मोठी पश्चिम वाहिनी नदी तापी नदीला खानदेश कन्या म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, ज्वालामुखीच्या बेसाल्टिक लागवडीचा विघटनाने खालीलपैकी कोणती मृदा तयार होते? तर काळी मृदा तयार होते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत.
काळी मृदा ज्वालामुखीच्या बेसॉल्टिक लाव्याच्या विघटनाने ही मृदा तयार बनते. जांभी मृदा जांभा खडकापासून निर्मिती होते. तर गाळाची मृदा वाळू मिश्रित लोह प्रकारचे मृदा असून ही मृदा कोकणात आढळते. तांबडी पिवळसर मृदा उंचावरील डोंगराळ प्रदेशात आढळते. नेक्स्ट, पारंपरिक पीक पद्धतीत कलिंगड व खरबूज यांची लागवड कोठे केली जाते? तर नदीच्या पात्रामध्ये यांची लागवड केली जाते, कलिंगड व खरबूज यांची. नेक्स्ट, जमिनीतील क्षारांना संवेदनशील पीक कोणते? तर काकडी हे जमिनीतील क्षारांना संवेदनशील पीक आहे. नेक्स्ट, हेलिओकिल कोणत्या सजीवापासून तयार केलेले कीटकनाशक आहे? तर विषाणूपासून तयार केलेले कीटकनाशक आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झालेली आहे. त्याचबरोबर थोडीशी माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. स्थापना कधी झाली? तर सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस नागपूर येथे स्थापना झालेली आहे. संस्थापक कोण होते? तर के बी हेडगेवार हे याचे संस्थापक होते. आणि मुख्यालय कुठे आहे? तर नागपूर येथे मुख्यालय आहे. त्याचबरोबर उद्देश काय आहे? तर हिंदू राष्ट्रवाद आणि हिंदुत्व हे याचा उद्देश आहे. नेक्स्ट, कोळीढोर जमातीच्या वसाहती रिकामी जागा म्हणून ओळखल्या जातात. तर या जमाती वाडी म्हणून ओळखल्या जातात. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, कोळी ही जमीन महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश इत्यादी राज्यात आढळते. महाराष्ट्रात कोळ्यांचे मुख्यत्वे दोन वर्ग पडतात. तर पहिला वर्ग कोणता? तर मासे मारणारी कोळी आणि दुसरा वर्ग म्हणजे शेती करणारी कोळी, अशा प्रकारचे दोन वर्ग पडतात. तसेच महाराष्ट्रात माती मारणारी मासे मारणारी कोळी, सोनकोळी या उपजाती आढळतात. इथे मासे आहे. या जमातीचे मुख्य गट म्हणजे ढोर कोळी, मल्हार कोळी, सोने कोळी व महादेव कोळी. ढोर कोळी हे सर्वात कनिष्ठ समजले जात असून त्यांच्या वसाहतींना वाडी म्हणून ओळखले जाते.
नेक्स्ट, छाऊ नृत्य हे कोणत्या राज्याचे नृत्य नाही? तर छत्तीसगड या राज्याचे छाऊ नृत्य नृत्य नाही आहे. हे मार्शल आणि लोक परंपरा असलेले अर्थशास्त्रीय भारतीय नृत्य आहे. ते ज्या ठिकाणी सादर केले जाते त्या स्थानाच्या नावावर तीन शैलीमध्ये आढळते. तर ते तीन शैली कोणत्या ते सुद्धा आपण ते बघणार आहोत. पश्चिम बंगाल पुरुलिया छाऊ, झारखंड सेरा किल्ला छाऊ, ओडिसा मयूरभंज छाऊ अशा प्रकारचे केले जाते. नेक्स्ट, राज्य सरकारच्या विविध विभागामध्ये संघर्ष उद्भवल्यास तो रिकामी जागाद्वारे सोडला जातो. तर कोणाद्वारे सोडला जातो? तर राज्याचे मुख्यमंत्री यांच्याद्वारे हा संघर्ष सोडविला जातो. राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये संघर्ष उद्भवल्यास प्रशासकीय व कार्यकारी प्रमुख या नात्याने मुख्यमंत्र्यांना मध्यस्थी करून तो संघर्ष सोडवावा लागतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते? तर भावार्थ दीपिका हे पुस्तक संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती बघणार आहोत. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेले भगवद्गीतेवरील गाण्यास ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका असेही म्हणतात. हा ग्रंथ मराठी भाषेत इसवी सन बाराशे नव्वदमध्ये रचला गेला. त्याचबरोबर बुधभूषण हा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिला होता. नेक्स्ट, कुणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते. तर यांचा जन्म बघूया. जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव कटक बंगाल येथे आणि मृत्यू कधी झाला? तर अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस विमान अपघातामध्ये झालेला आहे. त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिवस हा पराक्रम दिवस म्हणून पाळला जातो. नेक्स्ट, खालील कोण एकोणीसशे पाचच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होतात? तर गोपाळ कृष्ण गोखले हे एकोणीसशे पाचच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होतात. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत.
एकोणीसशे पाचचे काँग्रेस अधिवेशन एकूणच एकवीसवे अधिवेशन आहे. सुरुवात कधी झाली तर सत्तावीस ते तीस डिसेंबर एकोणीसशे पाचला सुरुवात झालेली आहे. ठिकाण कोणते आहे तर बनारस हे ठिकाण आहे. आणि अध्यक्ष कोण होते तर गोपाळकृष्ण गोखले हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.